इतक्याला तोट्यावर नाही घेत.
खाली काय रे?
वगार.
ताते.
ड्रायव्हर नाही चालत आपल्याला.
काय करायचं ते मग?
बघू शकता शेतकरी मित्रांनो, LIVE सौदा चालू.
हे द्यायचं दोन शब्दात, ते नाही करीत बसायचं. इथं काय झालेली बाकली नाही.
खाली जर माझं मन लागलं.
हा, तिथं ठोकळा घेणं देणं नाही त्यांच्या, कोण घेत मी काय घ्यायचं, काय करायचं बोला, घ्यायचं हा.
बघू शकता मित्रांनो, ह्या म्हशी, दोन म्हशींचा सौदा चालू आहे.
कोणची म्हैस आहे?
काय दोन्ही बी काय
जोड्याची सिंगल जोड्याचं बोला बरं, काय करायचं दोन शब्दात? अहो, दोन शब्दात बोलायचं असं. हा? तात्या, जोड्याचं काय करा तिकडे काय काय झालं? राहू दे, राहू दे, मागितलं ये ये ही आली कडी. राहू दे, भाडं त्यांना भाडं ते तुम्ही म्हणले ते जोड्याचं जोड्याचं हे भाव पण आपलं काय? हा. तुमची अक्कल ते म्हणते या भावाने. लालू मामा, काय करायचं बोला बरं जोड्याचं दोन शब्दात. टपक्यान बोला बरं दोन शब्दात, व्यापार होईना. दोन शब्दात बोला.
बघू शकता मित्रांनो, LIVE सौदा चालू आहे. शुभम पाटील आणि शेतकरी मित्र आले त्यांच्याकडे कुठून. या दोन म्हशींचा सौदा आपल्या समोरच LIVE होत आहे.
मला नाही चालत त्यांना. मला एक रुपया चालत नाही. मला जाऊ दे.
ते 50
यावर घडून घ्या.
भाऊच्या खातर मार, खातर 90,000 मारून टाक.
हेच भाव सांगतो तुम्हाला
तुम्ही ऐका, या भाऊंकडे आलतो.
बोला बोला, मला काय विचारू द्या. अहो, जाऊ दे, विचारू द्या. अहो, ते नाही शनाय सर म्हणतात म्हणून ते धरून घ्यायचं.
नाही, मी घेणार वर वर घेत नाही मी.
वरी ठोकळा नाही.
नाही नाही घेत.
आता काय राहिलं यावर?
हे वरत काय राहिलं नाही.
मी घेत नाही वरती. एक रुपयाला वर घेत नाही, 100 रुपये वाढवतो.
जाऊ मरू परत गाड्या, जाऊ दे.
नाही नाही, अरे नाही नाही मी तुम्हाला दमीतच नाही बोलवलं.
अहो, आमचं एखाद्या
दोन शब्दात ठेपा असतो. तुम्हाला कधी हात सोडून लावलाय का तुम्ही?
आमचं एवढे वेळेस ऐक, त्याला भाडं तोड आहे.
ज्यावेळेस तुम्हाला माल पटवून त्यावेळेस दोनच मिनिटात सौदा करतो.
अहो भाडं तोड आहे, जाऊ मरू
नाही
कुठे एकाची
त्यांचं.
नाही नाही,
म्हशी
काय तुम्ही बी खेळत बसायचं.
ठेवायचं
त्यांनी घेतल्या पाहिजे ना त्या रुपये. तुम्ही तर म्हणलाच मग ते
कशी काय
नाही होत.
ते तर म्हणलात तुम्ही येरवर एक आजूचा भाव एक एक पाचला तर माणसा तुम्ही.
काय म्हणतो अरे किती म्हणलो होतं घेवर की आता दोन्ही घे म्हणलो तुला. तुमची इच्छा.
जाऊ दे आता, तुम्हाला काय म्हणलं काय राहिलं, जाऊ मरू परत.
नाही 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 नाही
हा?
लाईव्ह चालू आहे.
नाही
घ्या वर आता एवढं चला.
नाही
दाखवा.
नाही नाही, ते म्हणलं असं
बोललो तुला. त्यांना बाजूला घेऊन सांग त्यांना, पटलं तर घ्या, नाही तर
नाही होत. आणि
नाही घेत मी.
ए बाळासाहेब
जाऊ मग जरा
वर घेत नाही मग.
वगैरे आणि इकडे.
वर घेत नाही मी.
सावर.
याच्याबद्दल तू बोलूच नको मला. काय
इकडे एक मिनिट.
हा
हळू.
जाऊ दे, आमची किंमत ठेवा.
काहीच नका म्हणून.
तुम्ही फक्त ऐका.
नाही नाही,
हा?
नाही, मी घेत तुम्हाला.
परत गेल्यावर नाही बरं का हे मग.
परत गेल्यावर नाही, परत गेले का म्हशी बी नाहीत पुढे घ्यायला. ह्या भावात म्हशी घेऊन दाखवा मला तुम्ही.
नाही घेत तेच.
काय
जाऊ मरू परत.
अहो, नाही घेत.
हा, मी फक्त तू बोललो, तू फक्त घेतल्या म्हणे.
हा? आमची किंमत ठेवा.
नाही
हो ठेवा.
बरोबर आहे.
नाही किंमत नाही.
तुम्हाला मी काय म्हणलं ऐकाय नाही तुम्हाला, तुम्ही बी लय अंगात आणता तो इकडे.
नाही, मी देणार नाही.
एक पाच करीत नका बस.
नाही देणार.
माणसा बी नव्याण्णवचा भाव होत नाही. शुभ आकडा करायचा आहे लाखाच्या भावाने. जा.
नाही नाही नाही
हा? देवा.
मारा मारा ओ मारा.
अहो, जाव.
नाही, अरे तुमची किंमत आहे म्हणूनच हे भाव सांगितलं तुम्हाला.
आमची किंमत ठेवा. ते मग ठोकळा बाजीत नाही रे.
काय
जाऊ द्या, ऐका तुम्ही, हा काय हे घ्या पैसे लगेच मोजून घ्या.
अरे पैसे आहे पण नाही
जाऊ द्या.
असलं म्हणून मोकळं तर देणार तर किरकिर
हे रोख
मन मोकळं म्हणजे तुम्ही पैसे
करू नको.
मंडळाचं काम आहे, कमी नाही माहिती
मन मोकळं मी काय
द्या हो द्या.
ते ते व्यापारी आहेत.
सांगितलं तुम्हाला? काय तुम्हाला काय फरक ठेवला?
हो द्या बाळू.
काही काही फरक ठेवला का?
त्यांना 2-4 हजार पोटाला उठले पाहिजे.
काही तुम्हाला काही जास्त चुकून सांगितलं
राहत नाही म्हणलं, रुपये राहत नाही. ते फक्त एमआर साठी नाही मग काय झालं तुम्हाला सांगतोय.
हे ते माणसं आपल्या गॅरंटीचे आहेत.
मी आलतो यांच्याकडे, ऐका जरा जरा.
दलाली बाखायला नाही त्यांच्याकडून घेईन मी, काय घ्यायचंय ते
मी काय त्यांना काय जास्त वागवलं नाही.
मी ऐका जरा सांगतो तुम्हाला काय झालं, ऐका जरा
एक पाचचा भाव सांगितलं.
ठीक आहे म्हणते ऐका.
सांगतो तुम्हाला पहिले. मी आलतो यांच्याकडे थोडस बाहेर.
त्यांना मी काय तुम्हाला आता लई असा फरक ठेवला नाही. 10,000चा फरक नाही.
हा बाहेर माकड माकडाला उड्या मारित
नाही,
द्याय सर.
आहेत. या पाठवून त्या पाठीवर माकड.
हा, तुमचं घेतलं म्हणजे
तुम्ही माही ऐका. अहो तुम्हाला आमची किंमत ठेवा.
रुपये वाढवत नाही मी.
नाही, ते नाही बाई, नाही.
अहो 1500ची किंमत ठेवा.
तुमची किंमत मी म्हणतो, तुमची किंमत म्हणूनच
बघा हे मग.
बघू शकता मित्रांनो, ह्या दोन म्हशी आहेत आणि ताज्या अजून कच्च्या आहेत, 15-15 दिवसाच्या दुसऱ्या वेताच्या पारड्यात
अहो जाऊ दे राव, ऐका. अहो लाखाच्या भावाने काय कमी नाही मागू राहिले तुम्हाला.
भावाने बी
आणि त्यांचा सौदा झाला 1
नाही असं बाय.
पण मी देऊ राहिलो तुम्हाला.
लाखाच्या हिशोबाने.
तुम्हाला दोन शब्दात व्यापार करतो.
लाखाच्या भावाने काहीच नाही वर. जाऊ द्या.
थोडं थोडं राहिले.
10,000 खर्च आहे मला काय
त्याला खर्च आणि ते व्यापारी शेतकरी असं
एक रुपयावर देणार नाही, 10 रुपयावर देणार नाही, 10 रुपये,
काय म्हणते?
10 रुपयावर देणार नाही, 10 रुपये.
अवघड नाही म्हणते ते. राव तुम्ही आहे का? अहो 1500 नाही शेणे ते नाही म्हणतोय.
अरे बोल.
अजून झाडाला मार पडतोय, धरून घ्यायचं का? घ्यायचं तू. राम राम. हो मार. घ्यायचं तू.
झाला का शंभू?
हे दिलं दोन. ते व्यापारी हे ते लय अंगात आणते व्यापारी माणसं.
रुपये 10 रुपयावर देणार नाही मी तुम्हाला. हो, हात मारा बंडल 1 लाखाचे. ते पैसे किती भेटले? दोन दिल्या.
काय भावाने घेतला दादा?
पैसे मोजू लागा नाही म्हणलं.
ते घेतले 21 नाही,
हॅलो,
हा का, 21 ना? किती दिवस टाइम आहे अजून काय?
10-12 दिवस कच्चे आहेत.
10-12 दिवसाचे.
50.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज शुभम जगधने पाटील यांच्या दावणीवर खरेदी विक्री झाली. नमस्कार शुभम.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
झालंय खरेदी विक्री?
हो, एका आज 9 म्हशी दिल्या यांना आपण.
नो.
आपल्याकडे आलते शेतकरी व्यापारी आहेत, ते 9 म्हशी दिल्यात त्यांना.
हा हा, कुठून आले ते?
सांगा बघा.
सातारावरून आलो.
साताऱ्यावरून आले का? व्यापारीच आहे का?
हा,
तर कसं काय वाटलं बाजार वगैरे आज?
बाजार टाईटच आहे.
हा हा हा
मित्र महाराज जुने मित्र आहेत आमचे, जरा उशीर झाला त्यांना भेटायला. त्याच्या आधी जगदाने भेटली, चला म्हणले फिरूया.
हा हा
तोपर्यंत मी 7 म्हशी घेतल्या होत्या, जगदाने 2 म्हशी मला घेऊन दिल्या.
दोन म्हशींचे करून दिले सौदे.
हा,
भाऊ.
तर सगळ्या म्हशी कशा भाकड घेतल्या का ताज्या घेतल्या?
नाही नाही, 8-15 दिवस, 8-15 दिवस टाईम म्हशींना.
मांडीवरच्या.
हा हा,
15-16 लिटरच्या म्हशी आहेत.
हो हो. तिकडून आपण काय खरेदी विक्रीसाठीच घेतलेलं सांग.
हा, खरेदी विक्रीसाठी.
कुठला बाजार भरतो दादा समोर आपला?
सगळे मग खेडेपाडे बाजार मोठ्या.
आमच्या इकडे मोठा बाजार असतो, कराड आहे, बारामती आहे, काष्टी आहे.
हा, तर कसं काय वाटलं व्यवहार वगैरे बाजारात?
हाय व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना?
हा,
असा म्हशीचा बाजार तुम्ही जाता, याच्यापेक्षा मोठा बाजार आहे का अजून महाराष्ट्रात इतर ठिकाणी?
बघितलं पण बऱ्यापैकी आहे इथे, व्यवस्थित आहे.
हा ना, एक नंबरचा बाजार आहे. आणि कोणत्या क्वालिटीची म्हशी घेतल्या आपण?
सगळ्या मुर्रा घेत.
मुरा घेतल्या का? मित्रांनो बघू शकता मुरा क्वालिटीच्या म्हशी त्यांनी 9 म्हशी खरेदी केल्यात.
तर शुभम भाऊ, सौदे कधी झाले कळते का?
सौदे आता संपूर्ण आपण म्हशीची डिटेल घेऊ आता यांच्याकडून संपूर्ण म्हशीच्या किमती वगैरे जाणून
हा.
एकदा 1.20, 1.40.
घेऊ. आणि संपूर्ण टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, एका पण हलकी म्हैस नाही.
हो.
आता ते त्यांनी मला 5-6 दिवसापूर्वी कॉल केलता, यूट्यूबला व्हिडिओ बघूनच कॉल केलता त्यांनी मला. तर आज बाजारात आल्याच्या नंतर सकाळी सकाळी कॉल केलता त्यांनी मला, पण मी दुसऱ्या आपल्या म्हशी विकण्या होत्या, त्याच्यामुळे त्यांची माझी भेट थोडी लेट झाली. त्यावर त्यांनी 7 म्हशी घेतल्या होत्या आणि मी भेटल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हाताने पण 2 म्हशी घेतलेल्या आणि खात्रीशीर आपण अंगा साडाच्या बोलीत म्हशी त्यांना दिलेल्या आहेत.
हो, आपल्या हाताने दोन. हां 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 तर कुठल्या म्हशी आहेत आपल्याला दाखवा ना तेवढं.
या काय या संपूर्ण म्हशी,
बघू शकता मित्रांनो, साताऱ्यावरनं व्यापारी आले आहेत आणि त्यांनी घोडेगाव बाजारातून तिकडे विक्रीसाठी म्हशी खरेदी केल्या आहेत आणि एकदम सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी आणि जातीवंत म्हशी त्यांनी घेतल्या आहेत. आणि शुभम भाऊच्या हस्ते. शुभम भाऊ, आपल्या
नको नको.
आपल्या कोणत्या दिल्या आहेत?
या काय या सगळ्या इथून तिथून
हा का? ह्या ह्या जोड्याची काय झालं शुभम भाऊ?
किमती सांगा, किमती सांगा ना कशी घेतल्या.
ही एक 20ची आहे, ही एक 10ची, ही एक 25ची आहे, एक 15ची आहे.
एक वीस. हा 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 खाली झालेली घेतली का एखाद्या आपण?
नाही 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 नाही, सगळ्या गाभण म्हशी आहेत.
नाही ना, सगळ्या कच्च्या आहेत. हा मित्रांनो, बघू शकता व्यापारी सुद्धा बाजारात येऊन खरेदी विक्री करू शकतात. एकदम नाथखोळा क्वालिटीच्या त्यांनी आता व्यापाराच्या नजरेने म्हशी खरेदी केल्या आहेत पुढे विक्रीसाठी आणि क्वालिटीच्या म्हशी आहेत सगळ्या. 10-15 दिवस टाइम घेतलेला आहे.
ते बघ, पाहिजे.